उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. आई अडसरीचा उदे उदे. बोल.
आमच्या घरामध्ये सव्वा महिन्याचा इटा असल्यामुळे आम्ही वजं उतरायचा कार्यक्रम घेतला होता. त्यामध्ये देवाला मामांनी कोडं टाकलेलं आहे की घरात सुख समाधान शांती, काही दुष्टशक्त्यांचा वावर हे काय असेल तर घ हटू दे, बाहेरची बाधा काय असेल ती बाहेर जाऊ दे.
बाहेरची बाधा.
त्यावेळेला आमच्या डोळ्याच्या देखत पुढं आम्ही असा प्रसंग बघितला की अंगावर काटा आला की हे लिंबू आणि हा हार असा गदागदा हलवत होता आणि हे सगळ्यांनी बघायला अ, असे होते, प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितले आहे.
प्रत्यक्ष अनुभवलेला हा माझा पहिला म्हणजे देवाचा पहिलाच चमत्कार मी स्वतः डोळ्यानं अनुभवलाय. काय बोलू? अं, नमस्कार, मी अ, दीपाली अमोल क्षीरसागर, राहणार सांगली. अ, माझ्या घरी मी अ, अ, इथं सांगलीमध्ये माधवनगर रोडला येडेश्वरी मंदिर आहे आणि इथं अम, त्या मंदिराचे पुजारी अ, बाबासाहेब वाघमारे हे माझे गुरु आहेत आणि मी त्यांची शिष्य आहे आणि पहिली शिष्य आहे.
येड्याचं मंदिर आहे. पहिली
आणि आज आमच्या घरी अ, इटाळाचा म्हणजे सव्वा महिन्याचा इटाळ सुतकाचा कार्यक्रम होता आणि त्या घ- निमित्ताने अ, आमच्या घरी अ, आज अ, जी पूजा मांडली त्या
चमत्कार चमत बोल की चमत्कार घडला.
पू पूजेला जे साकडं म्हणजे साकडं जे पुजारी मामांनी घातलं त्या साकडला अ, देवीनं कौल दिला, साक्षात कौल दिला आणि तोही माझ्या डोळ्यांनी मी पहिल्यांदा पाहिला. आज अ, खरंच
भारावून गेलंय
हं, भारावून गेले मी, कारण मी आज माझ्या घरी कार्यक्रम करत असताना स्वतः डोळ्यानं पाहिलेला हा पहिलाच चमत्कार आहे आणि मी नाही, माझ्या घरचे सगळ्यांनी पाहिलेला आहे हा.
आणि माझ्या देवी जागृत आहे येडे
आणि हे
सगळ्यात पहिले म्हणा
हा
येडेश्वरी जागृत आहे आणि आम्ही तिला ब- ती मामा सांगितलं होतं.
इथं साक्षात येडेश्वरी जागृत देवस्थान आहे आणि आमच्या सहकुशीनं आम्ही देवीला अं, एक चांदीचा मुकुट घातलेला.
पंचवीस हजार पंचवीस हजार.
म्हणजे पैसे सांग, पैसे सांग.